नमस्कार, BBS news network मध्ये आपले स्वागत. मी सरिता परदेशी. पाहूयात आताच्या बातम्या. पहिली बातमी नाशिकहून. नाशिक विभागातील पाचही जिल्ह्यात वर्षभरात तब्बल 50,68,000 अर्ज वेळेत निकाली लागले. आयुक्त चित्रा कुलकर्णी यांनी माहिती दिली आहे. नाशिक दिनांक 25, आपली सेवा आपलं कर्तव्य असं सांगणाऱ्या लोकसेवा हक्क कायद्याच्या अंमलबजावणीस सोमवार दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी 10 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं 28 एप्रिल हा दिवस सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य 485 अर्ज प्राप्त झाले. जिल्ह्यात 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीत विविध लोकसेवांसाठी एकूण 55,48,485 अर्ज प्राप्त झाले. यापैकी 51,37,474 अर्ज निकाली काढण्यात आले. त्यापैकी 50,68,133 अर्ज निश्चित केलेल्या कालमर्यादेत निकाली काढण्यात आले. सेवांसाठी प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या बघता नाशिक विभाग दुसऱ्या क्रमांकावर आहे, अशी माहिती लोकसेवा हक्क आयोगाच्या नाशिक विभागाच्या आयुक्त चित्रा कुलकर्णी यांनी दिली. नागरिकांना दैनंदिन जीवनात विविध दाखल्यांची आवश्यकता असते. कधी पाल्याच्या शालेय महाविद्यालयीन प्रवेशासाठी उत्पन्न दाखला, तसेच आदिवासी दाखला, नॉन क्रिमिलेयर राष्ट्रीयत्व, शेतकरी, विवाह नोंदणी, दिव्यांग दाखला, जन्म मृत्यू नोंद दाखल्यासह विविध दाखल्यांची आवश्यकता असते. त्यासाठी नागरिकांना विविध शासकीय कार्यालयांमध्ये जावे लागते, त्यात बराच कालावधी जात असतो. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी नागरिकांना आवश्यक सेवा ऑनलाईन आणि विहित केलेल्या कालावधीत उपलब्ध व्हाव्यात म्हणून सन 2015 मध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमन लागू केला आहे. या अधिनियमनाची अंमलबजावणी 28 एप्रिल 2015 पासून सुरू झाली आहे. या कायद्याअंतर्गत आपलं सरकार पोर्टलवर आतापर्यंत 38 विभागांच्या 969 सेवा ऑनलाईन उपलब्ध झाल्या. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा हा एक क्रांतिकारी कायदा असून त्यामध्ये अन्य राज्यांच्या तुलनेत विविध वैशिष्ट्ये आहेत. लोकसेवा देताना पारदर्शकता, उत्तरदायित्व, कालबद्धता, कार्यक्षमता या बाबी साध्य करण्याचा प्रयत्न या कायद्यातून झाला. डिजिटल तंत्रज्ञानाचा उपयोग करून लोकसेवा वितरणामध्ये सक्षमता आणि पारदर्शकतेच्या संस्कृतीस चालना देण्यावर या कायद्याचा भर राहील. नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सार्वजनिक सेवांचा दर्जा उंचावणे व त्या विहित कालावधीत जबाबदारीपूर्वक पुरवल्या जातील याची खात्री करणे या कायद्याचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. राज्याचे माजी मुख्य सचिव मनुकुमार श्रीवास्तव हे विद्यमान मुख्य आयुक्त आहेत.
महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याखाली अधिसूचित करण्यात आलेल्या ऑनलाईन सेवांची अद्ययावत माहिती राज्य शासनाच्या आपले सरकार महा ऑनलाईन गव्हर्नमेंट इन या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. याशिवाय संकेतस्थळावर महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाची माहिती तसेच लोकसेवा हक्क कायदा, नियम व त्याची अंमलबजावणी, वार्षिक अहवाल आदी माहिती देखील उपलब्ध आहे. या संकेतस्थळाचा वापर करताना नागरिकांनी प्रथम वापरकर्ता म्हणून स्वतःची नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडून लॉग इन करून घरबसल्या ऑनलाईन अर्ज करा. संकेतस्थळावर दर्शविलेल्या सेवा प्राप्त करून घेता येतील. एवढंच नव्हे तर मोबाईल फोनवर देखील RTS Maharashtra हे ॲप डाउनलोड करून या सेवा मिळवू शकतो. या कायद्याच्या माध्यमातून नागरिकांनी घराजवळील सेतू केंद्र, आपले सरकारी सेवा केंद्रावर जाऊन चालकाच्या मदतीनं अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी शासनानं माफक शुल्क निर्धारित केले. नाशिक विभागातील नाशिकसह अहिल्यानगर, जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्यात महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी विभागाच्या आयुक्त श्रीमती कुलकर्णी या वेळोवेळी जिल्ह्यांचा दौरा करतात. या दौऱ्यात त्या अंमलबजावणी अधिकाऱ्यांशी संवाद साधतात. त्यांना काही अडचणी असतील तर त्या जाणून देखील घेतात. या कायद्याच्या माध्यमातून नागरिकांशी जोडल्या गेलेल्या ई सेवा केंद्र चालकांशी संवाद साधतात. यामुळे नाशिक विभागात या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होताना दिसते. महाराष्ट्र लोकसेवा हक्क विभागीय कार्यालय सिंहगड, शासकीय विश्रामगृह, गोल्फ क्लब मैदानाच्या मागे नाशिक येथे आहे. या कायद्याअंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यात 12,15,025 तर धुळे जिल्ह्यात 6,75,141, जळगावात 11,61,428 तर नंदुरबारमध्ये 4,77,963, नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक 16,07,917 अर्ज आणि 31 मार्च 2025 अखेर निकाली काढण्यात येणार असून यापैकी 99% अर्ज हे वेळीत निकाली काढण्यात आले. राज्य शासनाच्या विविध क्षेत्रीय कार्यालयांमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांबाबत नागरिकांना मोठ्या प्रमाणात माहिती करून देणे, त्यांना राज्य शासनाच्या विविध योजनांचा योग्य लाभ घेता यावा याबाबत नागरिकांमध्ये जनजागृतीसाठी 28 एप्रिल ते 12 मे 2025 या कालावधीत सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. या कालावधीत प्रलंबित सर्व अर्जांच्या मोहीम स्वरूपात निपटारा करणं अपेक्षित आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्यामुळे शासनाच्या विविध विभागांकडून अधिसूचित केलेल्या लोकोपयोगी सेवा ठराविक मुदतीत प्राप्त करून देण्याचा अधिकार नागरिकांना प्राप्त झाला आहे. या कायद्यामुळे वेळ व पैसा यांचा अपव्यय न होता विनासायास निश्चित केलेल्या कालावधीत सेवा मिळण्याचा हक्क प्राप्त झाला असून मुदतीत सेवा प्राप्त न झाल्यास नागरिक संबंधित कार्यालयातील प्राधिकाऱ्यांकडे प्रथम व द्वितीय अपील करू शकतात. त्यानंतरही अर्जदारास सेवा न मिळाल्यास ते आयुक्त राज्य लोकसेवा हक्क आयुक्त कार्यालय नाशिक विभाग यांच्याकडे तृतीय अपील दाखल करू शकतात. श्रीमती चित्रा कुलकर्णी, आयुक्त राज्य सेवा हक्क आयोग नाशिक विभाग यांनी माहिती दिली.
राज्यभरात साजरा होणार आहे. या कायदा. नमस्कार, मी चित्रा कुलकर्णी. मी नाशिकमध्ये महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयुक्त म्हणून काम करते आणि महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम 2015 या कायद्याविषयी आज थोडंसं आपण बोलणार आहोत. त्यापूर्वी या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे नागरिक हा कार्यक्रम बघतायत या सर्वांना मी 28 एप्रिल 2025 या सेवा हक्क दिनानिमित्त शुभेच्छा देते. आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 हा कायदा 28 एप्रिल 2015पासून अंमलात आला राज्यात आणि त्याची दशकपूर्ती आता होतीये. तर या निमित्ताने शासनाने असा निर्णय घेतला आहे की इथून पुढे प्रत्येक वर्षी 28 एप्रिल हा दिवस सेवा हक्क दिवस म्हणून राज्यभरात साजरा होणार आहे. या कायदा थोडासा वैशिष्ट्यपूर्ण यासाठी आहे की याच्यात नागरिकांना सेवा मिळण्याचा हक्क दिलेला आहे. सरकारी कर्मचारी, अधिकारी, सरकारचे वेगवेगळे विभाग यांच्यावर वेळेमध्ये सेवा देण्याचं बंधन या कायद्याद्वारे घातलेलं आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना त्यांना सेवा मिळण्याचा हक्क या कायद्याद्वारे राबवता येतो. आता या कायद्यासाठी सेवा मिळण्यासाठी अर्ज कुठे करायचा, तर तीन पद्धतीने आपण नागरिक याच्यासाठी अर्ज करू शकतात. एक ऑनलाईन सेवा मिळू शकते, स्वतःचा प्रोफाईल क्रिएट करायचा, आपले सरकार हे यासाठीचं संकेतस्थळ आहे. दुसरा मार्ग आहे RTS Maharashtra हे एक मोबाईल ॲप आहे जे गुगल प्ले स्टोअरमधून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो, ह्याच्यावरून आपण अर्ज करू शकतो. आणि तिसरा मार्ग असा आहे की आपले सरकार सेवा केंद्र किंवा ई सेवा केंद्र ही जी केंद्र शासनाने उघडली आहेत या केंद्राद्वारे आपण अर्ज करू शकतो. आणि नागरिकांना पारदर्शक, कार्यक्षम आणि समयोचित अशा तीन पद्धतींनी सेवा देण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. वेळेचं बंधन घातलेलं आहे प्रत्येक कामासाठी. आजच्या तारखेला 38 विभागांनी सेवा याच्यात अधिसूचित केलेल्या आहेत की ज्या विभाग म्हणतात की आम्ही एवढ्या सेवा ठराविक कालावधीत देऊ. अशा 38 विभागाच्या, उदाहरणार्थ कृषी विभाग असेल, महसूल विभाग, पोलीस खातं, RTO, भूमी अभिलेख, शालेय शिक्षण, उच्च तंत्र शिक्षण असे वेगवेगळे विभाग जे आहेत, ग्रामपंचायत, नगरपालिका, हे सर्व महामंडळं, प्राधिकरणं, स्थानिक स्वराज्य संस्था हे सर्व याच्या खाली येतात. या सर्व विभागांनी याच्या खाली सेवा द्यायचं मान्य केलेलं आहे, त्याच्यासाठी वेळेचं बंधन मान्य केलेलं आहे. आणि हा एक खूप मोठा क्रांतिकारी कायदा नागरिकांच्या दृष्टीने म्हटला जाईल. तर मी यासाठी आपल्या सर्वांना, नागरिकांना आणि सर्व प्रेक्षकांना आवाहन असं करते की या कायद्याची माहिती करून घ्या. हा आपल्या हक्काचा कायदा आहे, नागरिकांना हक्क देणारा कायदा आहे, तर याचा वापर आपण करून घेऊ शकतो. आपल्याला जे दैनंदिन कामं सरकारी विभागाकडून करून पाहिजे असतात, ज्याची पूर्तता वेळेत व्हावं अशी अपेक्षा असते, ही सर्व कामं या कायद्याद्वारे तुम्हाला सुलभतेने मिळणार आहेत, वेळेवर मिळणार आहेत. आणि जर एखादी सेवा आपल्याला या विभागात न मिळाली नाही वेळेवर, तर त्या न करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध आपल्याला अपील करण्याची तरतूद आहे. विभागात 2 स्तरावर आपण अपील करू शकतो आणि जर तिथे आपल्याला तरीही न्याय मिळाला नाही तर आपण आयोगाकडे म्हणजे आयुक्तांकडे, आमच्या कार्यालयाकडे तृतीय अपील दाखल करू शकता. आयोगाला या कायद्यात मोठे अधिकार दिलेले आहेत. आम्ही स्वाधिकारेसुद्धा एखाद्या सेवा दिल्या जात नसतील तर त्याची दखल घेऊ शकतो. अपील, तृतीय अपील निकाली काढण्याचं आणि जर एखादे अधिकारी वारंवार सेवा देण्यात कसूर करत असतील असं लक्षात आलं तर त्यांना दंड लावण्याचं, त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याचं, विभागीय चौकशी करण्याचे हे सर्व अधिकार आयोगाला दिलेले आहेत. आणि सेवा देण्याची ही जी यंत्रणा आहे, हे जे विभाग आहेत, यांचं कामकाज व्यवस्थित चाललंय किंवा नाही हे बघण्यासाठीची ही एक स्वतंत्र यंत्रणा सरकारने हा आयोग स्थापून महाराष्ट्रात निर्माण केली आहे. आणि याच्यात अनेकानेक सेवा अजून वाढवायची शासन प्रयत्न करत आहे. सध्या 969 सेवा आपल्या या कायद्याखाली येतात आणि 536 सेवा यातल्या आपल्या ऑनलाईन सुरू आहेत. महा IT शासनाचं जे माहिती तंत्रज्ञान विभाग आहे ते याच्यासाठी काम करतं आणि सर्व.